Ajit Pawar यांनी पक्षप्रवेशांवर महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं आहे. त्यांनी म्हटलं की पाच-पस्तीस लोक इकडे तिकडे गेले तरी राजकारणावर फारसा फरक पडत नाही. त्यांच्या या वक्तव्यातून ते स्पष्ट करत आहेत की राजकारणात पक्ष बदलणं हे खूप मोठा निर्णय नसतो आणि त्याचा राज्याच्या राजकारणावर तसा प्रभाव पडत नाही. Ajit Pawar यांचं वक्तव्य राजकारणातील बदल आणि घडामोडींवर चर्चेला कारण ठरलं आहे. त्यांच्या या विचारांवर पक्ष आणि कार्यकर्त्यांकडून विविध प्रतिक्रिया उमटत आहेत.
आता हे सरकार 5 वर्ष राहणार आहे. हे आता ही इकडे गेला, ती तिकडे गेला, असं काय होणार नाही. 237 जण आम्ही आहोत महायुतीत. पाच-पस्तीस इकडे तिकडे गेले काय, नाही गेले काय, काय फरक पडत नाही. आम्हाला राहतायत लागतायत 145-46. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांना धरून चाललोय. त्याच्यामुळे लगेच वेगळी बातमी, Ajit Pawar कडाडले, धारेवर धरलं, काही बोललं ना बोलायचंच नाही, धारेवर धरलं आणि तेच बाकीचं सगळं देतात सोडून. आणि ब्रेकिंग न्यूज त्याला विचारलं ना, हे का लावलं, त्यालाच TRP मिळतो दादा. अरे तुझ्या TRP करता माझी बदनामी का करतो बाबा?